तर आजची सुरुवात आपली जरा वेगळी होती. आपण घरापासून नाही, डायरेक्ट वाकडला. वाकड म्हणजे ही माझी सेकंड राईड आहे. फर्स्ट राईड आपल्याला पिंपळे सौदागरपासून पडली. ओलाकडनं 219 रुपये आले होते, 212 रुपये आपल्याला दिलेत आणि त्याला काय 20-25 मिनटं लागले. आणि त्याच्या आधी ॲडव्हान्स लगेचच स्टेशनला पोहोचायच्या आधी 10 किलोमीटर औंध ओला 250 घेतलं, पण कस्टमरने काय कॉल उचलला नाही. 2-3 कॉल केले, म्हणलं आता राईड आहे, वेळ कशाला घालवायचा. तर मी होतो प्लॅटफॉर्म नंबर 6ला, एकपासनं राईड पडली होती, तिथे गेलो आपण आणि कॉल केला तर नाही उचलला. मग ती राईड कॅन्सल झाली आणि लगेचच राईड पडत होत्या. रॅपिडो पण वाजत होतं आणि ओला पण वाजत होतं, उबेर काय चालू केलं नव्हतं. तर ओलाकडनं आपल्याला 394 रुपये मला दाखवले होते, 414 रुपये कस्टमरचं बिल झाले वाकडचं. तर एक अर्ध्या तासामध्ये 29 मिनिटामध्ये आलोय आपण आता वाकडला. 5 वाजून 21 मिनिटं झालेत, गाडी चालली 36 आणि 600 रुपयाचं अर्निंग झाले. दोन गाड्या, तीन गाड्या का दोन गाड्या खाली बसले. तर आता इथनं आपण बघूया कुठं पडती. ओला तर काय वाजत नाही इथनं. आता बहुतेक मला पिंपळे निलख त्या साईडला जावं लागेल थोडंसं. तर बाकीचे ॲप पण चालू करतो आणि बघूया पुढची राईड आपल्याला कुठं पडते. वाकडपासनं उबेरकडनं राईड भेटली आपल्याला स्टेशनची, 210 रुपये दाखवले, 191 रुपये आपल्याला दिले. तिथनं आपण थांबलो होतो. तर ओलाकडनं राईड आली भोसरीची, पण जे त्यांना जायचं होतं आकुर्डीला, एक जण सांगत होता वाघोली. गाडी साईडला घेतली आणि ते संचितीला ॲक्सिडेंट झालाय वाटतं एक ट्रकचा, तर तिथं जाम लागलं होतं. तर फिरून गेलो साईडला आणि लोकेशन ज्यांच्याकडे जायचं होतं त्यांच्याशी बोलून आकुर्डी रेल्वे स्टेशनला जायचं होतं, तर ते एडिट करून घेतलं, 280 रुपये दाखवले. आणि तिथनं पण आणखी थोडंसं पुढं होतं 800 मीटर रेल्वे स्टेशनपासनं, तर मग पूर्ण 300 रुपये घेतले आपण रक्कम. तर 280 रुपये आपल्याला दिलेत त्या राईडचे टॅक्स कटून. तर ठीक आहे, 800 बघतो, टोटल नाही केले मी किती झाले. तर ठीक आहे, आता 3-4 राईड झाले आपले. आता इथनं तर पडते नाही पडती बघतो, पुढची राईड पडल्यानंतर करतो अपडेट कुठं जातोय आपण आता. स्वारगेटची जी ट्रिप भेटली होती आपल्याला ओलाकडनं, 267 रुपये कस्टमरचं बिल झाले, 254 आपल्याला दिले. तर अशा प्रकारे आता टोटल केली तर 1300 रुपये, 1300, 1300, 106 किलोमीटर गाडी चालली आणि 8 वाजून 22 मिनिटं झालीत. तर आता इथनं आपण स्टेशन साईडला निघू हळूहळू आणि फ्रेश होऊ आणि पुढं मग राईड कंटिन्यू. 1300 आपलं अर्निंग झालंय, 8:30, 8:45, एक 20-25 मिनिटं जातील माझ्या हिशोबाने, पकडून चला अर्धा तासच. तर 9ला आपली पुढची राईड आपण आता सुरू करूया, जी आपल्याला भेटेल ती तिकडं. तर बघूया कुठं आपल्याला नेतंय.
स्वारगेटपासून आपण स्टेशनला आलो, फ्रेश झालो आणि तिथनं आपल्याला राईड आली रावेत. तर 488 पॉईंट काहीतरी आपल्याला दिले, 488 रुपये, 3 रुपये एक्स्ट्रा सुट्टे नव्हते. तर समजा 490 रुपये आपल्याला दिलेत कस्टमरनी. कस्टमरचं बिल झाले 513 रुपये. तर 1810 रुपयाचं अर्निंग झालंय. टाईम झालाय 9:45, गाडी चालली 138.8, अर्धी टाकी CNG आहे. तर आता इथनं बघूया आपल्याला त्या साईडला पुण्यात आता ट्रॅफिक जामची सुरुवात झाली असेल, ऑफिस आवर सुरू झाले. तर ठीक आहे, बघूया बाकीचे ॲप ऑन करतो आणि बघूया इथनं आपल्याला बाहेर कोण काढते. पुन्हा रावेतपासून आपल्याला राईड पडली. आपण तिथंच थोडंसं एक अर्धा 800 मीटरपासनं मोशीमध्ये थोरात हॉस्पिटल आहे काहीतरी, मॅटर्निटी हॉस्पिटल. तर 12-13 किलोमीटरचे 218 रुपये बिल झालं, 206 रुपये आपल्याला दिले आणि आपली टोटल झाली आहे 2003 रुपये. तर आता आपण इथं जाधववाडी CNG pump जो आहे त्याच्या एकदम जवळच आहे. सो इथं CNG fill करून घेऊ आपण आणि नंतर पुढे जाऊया. एक छोटी राईड केली आपण 160 रुपयाची रॅपिडो भोसरी MIDCची. तर ठीक आहे, आज आपण इथं थांबतोय, 11:30 वाजलेत आणि अशा प्रकारे काम केलं तर काम जुळणार आहे. आता मी 2-3 दिवस झाले सकाळी लवकर उठतोय, सो आपल्याला त्याचा फायदा होतोय. आपण 3, 3:30 या टायमिंगला उठतोय आणि त्याच्यामुळं आपल्याला ट्रिप वगैरे लवकर भेटतात आणि आपल्या ट्रिप अर्ध्या अर्ध्या तासामध्ये कंप्लीट होतात ते. तर सगळ्यांनी अशा प्रकारेच काम, म्हणजे सगळ्यांनी नाही, ज्याला जमन त्यांनी करावं. तर मला पॉसिबल होते सकाळी लवकर उठणं, सो मी करतोय. त्यामुळं काय होते, दुपारच्या ट्रॅफिकच्या आत माझं टार्गेट पूर्ण होते की मी 8 तास काम करतो, त्याच्या हिशोबाने 2000, 2200, 2500पर्यंत काम झालं पाहिजे. तर ठीक आहे, CNG भरला मी 456 रुपयाचा, 460 रुपयाचा CNG गेलाय. 157 किलोमीटर गाडी चालली आहे आणि 2150 रुपयाचं अर्निंग झालं आपलं. तर इथं आपण थांबतोय आज.